ऑगस्ट दोन हजार तेवीसचं पावसाळी अधिवेशन सुरू होतं. औरंगजेबाच्या मुद्द्यावरून सभागृहात रण पेटलं होतं. अबू आझमी औरंगजेबावरून सरकारला घेरत होते. त्यातूनच एक आमदार उभा राहतो आणि अबू आझमींना उद्देशून म्हणतो, शिवाजी महाराज की जय म्हणतो तर औरंगजेबाला काय लगाडायला लावतो. विधानसभेत हा आवाज घुमला आणि एक चेहरा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचला. हा चेहरा आहे bhosari चे आमदार maheshlandge यांचा. औरंगजेबाचं नाव घेणाऱ्या अबू आझमींना लांडगेंनी असं काही खडसावलं की अख्खं सभागृह काही काळ म्यूटवर गेलं. bhosari तला हेवीवेट नेता, जातीचा pailwan, pimprichinchwadच्या राजकारणात सगळ्यात जास्त चर्चेलं जाणारं नाव म्हणजे आमदार maheshdadlandge. Maheshlandge हे devendrafadnaviसांचे अगदी विश्वासू आहेत असं बोललं जातं. राष्ट्रवादीत सतत डावललं गेल्याने आधी अपक्ष, मग भाजपात जाऊन bhosari ला स्वतःचा पॉवर हाऊस बनवण्यापर्यंतचा त्यांचा इतिहास. पण दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला जिंकून आलेल्या लांडगेंच्या bhosari विधानसभा मतदारसंघाचं यंदाचं गणित काय असेल यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी Sameer More, Times of Democracy T O D मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. Bhosari विधानसभा मतदारसंघात महेश लांडगेंचं एक हाती वर्चस्व आहे. राष्ट्रीय विद्यार्थी काँग्रेसचे शहराध्यक्षपदापासून आपला राजकीय प्रवास सुरू करणाऱ्या महेश दादा यांना दोन हजार दोनला पहिल्यांदाच महापालिका पोटनिवडणुकीत पराभव पत्करावा लागला होता. ही निवडणूक विलास लांडे यांच्या विरोधातील होती. त्यानंतर तब्बल वीस वर्ष संघर्षमय वाटचाल करत त्यांनी शहराच्या आश्वासक लीडरशिपपर्यंत प्रवास केलाय. तीन वेळा नगरसेवक राहिलेल्या लांडगेंना दोन हजार चौदा मध्ये स्थायी समिती सभापती पदही भेटलं. त्यांचा प्रवास राष्ट्रवादी ते भाजप असा राहिलाय. राष्ट्रवादीत अनेक वेळा त्यांना डावलण्यात आलं. फक्त बंडखोरी होऊ नये म्हणून त्यांना स्थायी समिती देण्यात आली असं देखील त्यावेळी बोलण्यात येत होतं. दोन हजार नऊला आमदारकीचं तिकीट मागितलं, पण राष्ट्रवादीने त्यांना डावलल्याची देखील चर्चा झाली होती. खरं तर राजकारणात घराणेशाही मोठ्या प्रमाणात उदयाला येत असताना कोणतीही पार्श्वभूमी नसताना महेश लांडगेंनी तरुण आणि आश्वासक चेहरा म्हणून आपला परिचय लोकांना करून दिला आणि लांडगे घराण्यातील राजकारणातली पहिली पिढी त्यांच्या माध्यमातून पुढे आली. दोन हजार नऊ साली जेव्हा bhosari विधानसभा मतदारसंघ अस्तित्वात आला तेव्हा bhosari च्या आखाड्यात उतरण्यासाठी maheshlandge आग्रही होते, पण त्यांना डावलण्यात आलं. त्यानंतर दोन हजार चौदा साली त्यांची बंडखोरी टाळण्यासाठी स्थायी समितीच्या सभापतीपदी त्यांची निवड झाली. त्यामुळे त्यांना आमदारकीचं तिकीट भेटण्याची शक्यताही धूसर झाली आणि अपक्ष उभा राहून विलास लांडेंना त्यांनी धूळ चारली. त्यानंतर ते भाजपात गेले. दोन हजार नऊला ते भाजपच्या चिन्हावर निवडून आले. भाजपात गेल्यावर त्यांच्या राजकारणाला स्थैर्य आलं. ते फडणवीसांच्या अगदी जवळचे मानले जाऊ लागले. आमदार झाल्यावर त्यांनी मतदारसंघात अनेक विकास कामे केलीत आणि लोकांशी त्यांचा चांगला कनेक्ट देखील आहे. maheshlandge हे स्वतः pailwan आहेत, त्यामुळे खेळाविषयी त्यांना विशेष प्रेम. महेश दादा स्पोर्ट्स फाउंडेशनच्या माध्यमातून राज्यभरातून येणाऱ्या अनेक गरजवंत खेळाडूंना त्यांच्या माध्यमातून मदत करण्यात येते. याबरोबरच बैलगाड्या शर्यतीची देखील त्या भागात मोठी क्रेज आहे, त्यामुळे बैलगाडी शर्यतीचं आयोजनही त्यांच्या मतदारसंघात केलं जातं.
जातीचा pailwan असलेल्या महेश लांडगेंनी राज्यभरातील कुस्तीपटूंसाठी कुस्ती संकुल उभारले. त्याच्या माध्यमातून राज्यातील पैलवानांना एक चांगलं व्यासपीठ तयार झाले. या कुस्ती संकुलात मुलींच्या कुस्तीसाठी विशेष प्राधान्य दिलं जातं. राज्यभरातून चांगले चांगले pailwan भोसरीत येऊन तयारी करतात, त्यामुळे त्याची लोकप्रियता राज्यभरात देखील आता वाढताना पाहायला मिळते. महेश लांडगेंनी चऱ्होली I T park हा महत्त्वाचा प्रकल्प नुकताच मार्गी लावला. हा bhosari विधानसभा मतदारसंघातील एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. I T पार्कमुळे स्थानिक युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील, त्यामुळे बेरोजगारी कमी होऊन स्थानिक अर्थव्यवस्था मजबूत होण्यासही मदत होईल. maheshlandge यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या औद्योगिक विकासामुळे bhosari विधानसभा मतदारसंघातील स्थानिक अर्थव्यवस्था, रोजगार आणि जीवनमान सुधारले आहे असं स्थानिक लोक सांगतात. औद्योगिक विकासाच्या विविध उपक्रमांमुळेच maheshlandge यांनी bhosari विधानसभा मतदारसंघात आपला जम बसवला आहे अशी चर्चा देखील आहे. असं सगळं असलं तरी त्यांच्या विरोधात निवडणूक लढवण्यासाठी तीन जण इच्छुक आहेत. त्यातलेच एक जण आहेत अजित गव्हाणे. ते अजित पवार गटात होते, मात्र नुकताच त्यांनी शरद पवार गटात प्रवेश केलाय. पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवार गटासाठी हा मोठा धक्का होता, पण त्यांनी विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी शरद पवार गटात प्रवेश केला असल्याचं देखील बोललं जाते. शरद पवारांनी त्यासंबंधी त्यांना शब्द दिला असल्याचं सांगण्यात येते. दुसरीकडे त्यांचे पारंपरिक विरोधक असलेले विलास लांडे यंदाही निवडणूक लढण्याच्या मूडमध्ये आहेत. सध्या अजित पवार गटासोबत ते आहेत, त्यामुळे विलास लांडेंना तिकीट भेटण्याची शक्यता खूप कमी आहे. पण ते बंडखोरी करून महेश लांडगेंना आव्हान देऊ शकतात अशा चर्चा राजकीय वर्तुळात बोलून दाखवल्या जातात. दोन हजार चौदा पासून ते आमदारकीपासून दूर आहेत, त्यामुळे ते या जागेवरून लढण्यासाठी तयारी करत आहेत. त्यामुळे यंदा तिरंगी लढत होण्याची शक्यताही नाकारून चालणार नाही. तर तिसरीकडे ठाकरे गट सुद्धा या जागेवर लढण्यासाठी तयारी करते. गेल्या अनेक वर्षांपासून शिवसेना pimprichinchwad आणि भोसरीमध्ये आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न करतोय. त्यासाठी यंदा pimprichinchwad महापालिकेच्या माजी गटनेत्या सुलभा उबाळे या शिवसेना ठाकरे गटाकडून ऍक्टिव्ह झाल्याचं पाहायला मिळते. यापूर्वीही दोन वेळा त्यांनी विधानसभा निवडणूक लढवली, पण त्यांच्या वाट्याला पराभव आला होता. आता यंदाही भोसरीतून ठाकरे गटाकडून त्यांच्या नावाची चर्चा आहे. आता खरं तर महायुती आहे, महाविकास आघाडी आहे, या सगळ्या गोष्टींमध्ये कोणाला तिकीट सुटणार हा देखील मोठा चर्चेचा विषय ठरू शकतो. पण आता bhosari विधानसभेच्या जागेवर हे चार पक्ष तयारी करतायत. गतवर्षी पंच्याहत्तर हजारांच्या फरकाने विलास लांडे यांचा पराभव करणारे maheshlandge यंदाही bhosari विधानसभेवर भाजपचं कमळ फुलवणार का आणि पिंपरी चिंचवडवर असलेली आपली पकड आणखी मजबूत करणार का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी Times of Democracy T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.